शालेय साहित्य देखील यंदा महागलीच, तरीही खरेदी करण्यासाठी पालकांची गर्दी, वह्या झाल्या स्वस्त. गेल्या 15 जूनपासून शाळा सुरू झाली असून शालेय साहित्य देखील महागलेलेच आहेत. तरीही ती खरेदी करण्यासाठी पालकांसह विद्यार्थ्यांची गर्दी होताना दिसून येत आहे. मंद्रुप, भंडारकवठे, बोरामणी आणि होटगी परिसरातील शालेय साहित्याच्या दुकानात गर्दी झालेली दिसत आहे. मंद्रुप येथील महावीर बुक डेपो आणि जनरल स्टोअर्समध्ये ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी वह्या खरेदीवर आकर्षक योजना काढण्यात आली आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा वह्या आणि गाईड्सचे दर कमी झाल्याचे अनुप दोशी यांनी सांगितले.
मी महावीर बुक डेपो अँड बॅग सेंटरचा ओनर अनुप जोशी. जसं की आता शाळा चालू झालेली आहे. आज तसं जर पाहायला गेलं तर मागच्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी वह्यांचे रेट वगैरे खूपच कमी झालेले आहे. रिस्पॉन्स पण चांगला मिळत आहे आणि यावर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये ग्राहक भरपूर प्रमाणात चांगल्या क्वालिटीचे, दर्जेचे शालेय साहित्य, वह्या, बॅग्स वगैरे सगळे खरेदी करत आहे का आणि कस्टमरचा रिस्पॉन्स खूपच चांगला मिळत आहे. आणि आताचं जर वातावरण पाहता की आपण कस्टमरचा जो रिस्पॉन्स येतो आहे तो अतिशय चांगला मिळत आहे. ग्राहकांसाठी यावेळेस आपण अशी स्कीम काढली होती की क्लासमेटपासून ते अदर जे कंपन्याचे आहेत A4 size notebooks, त्यावर आम्ही भयंकर आकर्षक असा डिस्काउंट काढलेला होता. जसं की एक डझन घेतलं की दोन डझन वह्या फ्री, क्लासमेट 12 वह्या घेतलं की त्यावर पाच क्लासमेट वह्या फ्री, अशा आम्ही भन्नाट ऑफर चालू केलेली होती. आणि एक डझन वह्या घेतलं तर एक बॅग फ्री, ही पण आम्ही ऑफर चालू केलेली होती. त्याला ग्राहकांचा अतिशय चांगला रिस्पॉन्स आम्हाला मिळालेला आहे. त्यामुळे ग्राहक समाधानी आहे.
ಸಾದಾ ಪೆನ್ ಒಂದು, ಜೆಲ್ ಪೆನ್ ಒಂದು ಬೇಕು. ಏ ಜೆಲ್ ಪೆನ್ ಬೇಕು, ಪಾಕೆಟ್ ಇಲ್ಲ. ಜೆಲ್ ಪೆನ್ ಪಾಕೆಟ್ ಬೇಕು. Gel pen, gel pen packet.